अं, जे नोटीस पाठवले त्याची प्रत पाठवा. मी त्यांना व्हॉट्सअपला लगेच पाठवले. आज सात दिवस झाले त्या गोष्टीला, अजून त्यांनी ते रेडी केलेलं नाही.
शेवटची तारीख काय दिली होती तुम्हाला?
शेवटची तारीख त्यांनी सत्तावीस डिसेंबर दिलेली. अठ्ठावीस तारखेला त्यांना कारवाई करायला यायचं होतं. का आले ना कारवाई करायला?
सुनावणीच्या टायमाला त्याच्यानंतर पंधरा दिवस.
का आले नाही?
नंतर तुम्ही केलं काय?
आता तुमच्या माहितीसाठी मी तुमच्या माहितीसाठी एक गोष्ट सांगतो की तिथे एक वसुंधरा अपार्टमेंट नावाची एक नवीन ती इमारत होती जी बांधणार होते ते लोक, आणि ती जी जागा आहे त्या जागेचे मालक गिरजा भोये आहे.
त्याच्यानंतर केलं काय?
ती इमारत त्याच गफ्फार शेखने त्याची ताकद लावून तोडायला लावली आणि तीच इमारत आजपासून गेल्या गेल्या सहा वर्षापासून ती इमारत बेकायदेशीर बांधली होती म्हणून ती तोडली.
लोक
त्याच इमारतीमध्ये त्यांनी अनधिकृतपणे बांधकाम करून कब्जा केलेला. मग तुम्ही काय करताय? तुम्हाला माहिती नाही पडत का? या सगळ्या गोष्टी होत असतात, तुम्हाला माहिती नसतं का?
सगळं माहिती पडतं महानगरपालिकेला, सगळं माहिती पडतं. नाही तिकडे गरिबांवर कारवाई करायला बरोबर जातात, लोकांची घरं
बांधकाम कधीच आहे
हा बांधकाम दोन हजार चौदा पंधराचं बांधकाम आहे.
तोडायला,
तेच ना.
डेमोलेशन झालंय.
गरिबांची घरं तोडायला बरोबर जातात.
डेमोलेशन झाल्याच्या नंतर पण तिथे अनधिकृत बांधकाम चालू आहे.
तिकडे बिल्डिंगच्या अगोदर तिकडे लोक राहायला होते.
कुठे आहेत मात्रे साहेब?
तुम्ही साहेबांना
आप इस वक्त आए क्यों है? कुछ बता सकते हैं आप हमें?
ते उद्या सकाळी साहेब येतील साईडवर.
कोई इकडे बोलिए,
नाही नाही, उद्या सकाळी ना साहेब आम्हाला
आता कुठे आहेत?
साहेब विरारला आहेत ना.
आता मला स्वतःला सात दिवस झाले.
विरारला काय? एक एक मिनिट, विरारला काय करतात साहेब?
आज आढावा बैठक आहे ना त्या
आढावा बैठक आहे.
तीन चार असते.
आता तुम्ही फोनच्या माध्यमातून कॉन्टॅक्ट करू शकता का साहेबांना?
काय असं करतो? आम्हाला माहित नाही का?
केलेला आहे साहेबांना पण.
आयुक्त साहेबांनी आयुक्त साहेबांना
आता करा फोन त्यांना. top ten Maharashtra news मध्ये आपलं स्वागत. नालासोपारा पूर्वेच्या विजयनगरमध्ये गेल्या काही वर्षांपासून गफ्फार शेख नावाच्या बिल्डरने उत्पात माचून ठेवलेला आहे. स्थानिक लोक कंटाळे, अखेरीस आगरी सेनेकडे मदतीला आले. आगरी सेनेच्या महिला वसई विरार शहरच्या जिल्हा अध्यक्षा रूपाली संदेश पवार यांनी vasai Virar शहर महानगरपालिकेत आज मोठ्या प्रमाणामध्ये उग्र आंदोलन केलं. पाहूया या संदर्भातली टॉप टेन महाराष्ट्र न्यूज चॅनलची ही खास बातमी. की तुम्ही कारवाई करा, त्याच्यानंतर त्यांनी त्यांना नोटीस दिली शेवटची अठ्ठावीस तारखेची.
कारवाई
तुम्ही लोक गरिबांची घरं तोडता, मग जे अनधिकृत बांधकाम आहे, एक एक माणूस तुम्हाला प्रायोरिटी एका माणसाला देणार की तुम्ही हे जे टॅक्स होल्डर आहेत त्या लोकांना तुम्ही प्रायोरिटी प्रायोरिटी देणार? कोणाला प्रायोरिटी देणार?
कारवाई होईल साहेब.
होईल
कारवाई तर होईल ना, कारवाई
कधी होणार कारवाई?
होईल पण
उद्या साहेब साईटवरती
होईल ना. ऐका ऐका ऐका, सहा महिने झाले. अगर तुम्ही लिगल नोटीस त्यांना पाठवले, सत्तावीस तारीख तुमची लास्ट डेट होती, तुम्हाला अठ्ठावीस तारखेला कारवाई करायची होती, मग तुम्ही का केली नाहीये? का कारवाई? याचं उत्तर द्या ना तुम्ही आम्हाला. याचा अर्थ तुम्ही त्यांना पाठीशी घालता, पाठीशीच घालतात ना.
सगळ्यात महत्वाचं असं आहे की तुम्हाला पत्र दिल्यानंतर तुमचे आई सहाय्यक आयुक्त इथे हजर पाहिजे होते, ते कुठे गेले?
आज सहा महिने झाले प्रोसिजर चालू आहे, का नाही आले ते?
का नाही आले ते?
मीटिंग हो ऐका, सहा महिने झाले आम्ही मीटिंगच ऐकतोय.
मीटिंग कसली मीटिंग? सहा महिने झाले आम्ही लोक हे मागतोय, मागणी आमची आहे.
मग आम्हाला माहित नाही, जिथपर्यंत तुम्ही कारवाई करत नाही तिथपर्यंत आम्ही इकडून हटणार नाही.
साहेब येतील.
नाही नाही, आम्ही ते मान्यच करू शकत नाही.
काय नाही, मी आता बोलून घ्या, आता बोलून घ्या इकडे.
आम्ही उद्या उद्या सहा महिने झाले, सहा महिने झाले उद्या उद्या करतात.
तुम्हाला फोन ना, साहेबांना बोलून घ्या इकडे, मंत्री साहेबांना.
आम्ही ऐकतो ना, सहा महिने झाले आम्ही ऐकतोय.
पत्र, अरे पत्र दिले ना, तीनच्या नंतर असते ना मीटिंग.
सगळं झालं ना, पत्र दिला, सगळं झालं, मग का करत नाहीये तुम्ही? स्वतःनी त्यांना नोटीस पाठवले,
तसं नाही रे, असं थोडी चालतं. पत्र दिले, पत्र दिल्यानंतर सहाय्यक आयुक्त पाहिजे.
नोटीस तुम्हीच दिले ना, नगरपालिकेनेच नोटीस दिलेली आहे. सत्तावीस तारखेची लास्ट डेट होती त्यांची, अठ्ठावीस तारखेला तुम्हाला कारवाई करायची आहे, मग का करत नाहीये?
मी काय बोलतो, दोन पार्टी असतात.
मॅडम नव्हते ना.
असं नाही ना, मॅडम गेले आता, मॅडमने पण दोन चार महिने काढले आमचे.
नाही नाही, मी काय बोलतो, मॅडम गेला, आता मॅडम गेल्याच्या नंतर
तेव्हा
मॅडमने कारवाई करते करते म्हणून चार महिने काढले आमचे मॅडमने. मॅडमने पण कोणतं काम केलेलं नाहीये. लास्टला शेवटी आम्ही काहीतरी मोठं डिसिजन घेतला तेव्हा मॅडमने त्या नोटीस काढली त्यांना. नोटीस काढल्यानंतर अठ्ठावीस तारखेला जर मॅडम
अरे मग त्यांना बोलव ना, फोन लाव ना त्यांना तू.
बोलवा ना तुम्ही त्यांना
बघा, ते काही मिनिस्टर नाही आहेत मोठे,
हा इंजिनियर अनधिकृत, तू नवीन आला का रे अनधिकृत
हो
समजलं का?
बांधकामला?
नवीन आहे आता,
जिकडे ऐका
सुनावणी पण झाली आमची त्या दिवशी.
नवीन आले.
ऐका हो ऐका
तू फोन लाव ना.
टाइम देणार, दरवेळी टाइम देणार आणि लोक वेगळे आहेत का?
एक मिनिट, जरी नवीन असले, मी सांगते, ज- जरी नवीन असले तरी पण त्यांच्या हातात चार्ज आलाय ना, त्यांना अभ्यास नाहीये का? त्यांना त्यांच्याकडे सगळा पुरवठा आला नाही का कामाचा?
नाही, ते जर नवीन आहेत तर एक एक मिनिट, ते नवीन आहेत तुमचं मी मान्य करतो, चला ते नवीन आहेत, पण ज्या वेळेला मनाली शिंदे मॅडम या ठिकाणावरून गेल्या तेव्हा त्यांनी त्यांना सांगितलं नाही की ही आपली पेंडिंग कामं ते सांगितले नाहीत का? हा
त्यांच्या कानावर टाकलेलं आहे. मॅडम सुट्टीवर होत्या, आजारी होत्या.
हो कानावर टाकलं त्यांना येऊन पण आता आठ दिवस.
त्यानंतर शनिवार रविवार आले.
ऐका,
हा
मग साहेबांनी त्या दिवशी सांगितलं बघायचे आपल्या साईड, आणि मग ते उद्या साहेब साईडवर येणार आहेत सकाळी.
एक सहा दिवसाच्या अगोदर मी मी फोन केलेला स्वतः साहेबांना, तुम्हाला दाखवते, मी साहेबांना स्वतः फोन केलेला एक सहा सात दिवसा अगोदरच मी तुम्हाला दाखवते.
कारवाई करायचं आपण पत्र दिले त्यांना, स्वतः लेटर दिलेलं आहे ना आपण समोरच्या व्यक्तीला.
म्हात्रे साहेबांना मी फोन केला, म्हात्रे साहेबांना मी सांगितलं असा असा विषय आहे. म्हात्रे साहेब बोलले मला की तुम्ही मला त्याची जे नोटीस पाठवली त्याची प्रत पाठवा. मी त्यांना व्हॉट्सअपला लगेच पाठवले. आज सात दिवस झाले त्या गोष्टीला, अजून त्यांनी ते रीड केलेलं नाही.
शेवटची तारीख काय दिली होती तुम्हाला?
शेवटची तारीख त्यांनी सत्तावीस डिसेंबर दिलेली. अठ्ठावीस तारखेला त्यांना कारवाई करायला यायचं होतं. का आले नाही कारवाई करायला?
सुनावणी ज्या टायमाला घेतली त्याच्यानंतर पंधरा दिवसांनी नोटीस त्यांना काढली आणि ते नोटीस काढल्यानंतर पण त्याची काहीच उत्तर दिलं नाही सात दिवस होऊन.
का आले नाही? एक दोन तास आम्ही मीटिंग घेतली, मनाली शिंदे मॅडम स्वतः होत्या, दोन तास मीटिंग घेतली मध्ये. मनाली मॅडम स्वतः बोलल्या की मी कारवाई करते, त्याच्यानंतर नोटीस दिली.
काय झालं, सुनावणीच्या अगोदर तुम्ही लोकांनी त्याला पत्र सादर करायची नोटीस पाठवली, त्यांनी सादर गेले का पत्र?
का होत नाहीये?
नाही केले. त्याच्यानंतर सुनावणी लावली, तर सुनावणीचा एक अहवाल आम्हाला द्या ना तुम्ही. सुनावणीनंतर तुम्ही केलं काय?
आता तुमच्या माहितीसाठी मी तुमच्या माहितीसाठी एक गोष्ट सांगतो की तिथे एक वसुंधरा अपार्टमेंट नावाची एक नवीन ती इमारत होती जी बांधणार होते ते लोक, आणि ती जी जागा आहे त्या जागेचे मालक गिरजा भोये आहे.
त्याच्यानंतर केलं काय?
ती इमारत त्याच गफ्फार शेखने त्याची ताकद लावून तोडायला लावली आणि तीच इमारत आजपासून गेल्या गेल्या सहा वर्षापासून ती इमारत बेकायदेशीर बांधली होती म्हणून ती तोडली.
लोक
त्याच इमारतीमध्ये त्यांनी अनधिकृतपणे बांधकाम करून कब्जा केलेला. मग तुम्ही काय करताय? तुम्हाला माहिती नाही पडत का? या सगळ्या गोष्टी होत असतात, तुम्हाला माहिती नसतं का?
सगळं माहिती पडतं महानगरपालिकेला, सगळं माहिती पडतं.
ते
नाही तिकडे गरिबांच्यावर कारवाई करायला बरोबर जातात लोकांची
ते बांधकाम कधीच आहे
हा,
घरं तोडायला.
बांधकाम,
बांधकाम दोन हजार चौदा पंधराचं बांधकाम आहे,
हा,
मग तेच ना, ते
डेमोलेशन झालंय.
गरिबांची घरं तोडायला
आहे ना साहेब.
डेमोलेशन झाल्याच्या नंतर पण
बरोबर जातात ते.
तिकडे बिल्डिंगच्या अगोदर तिकडे लोक राहायला होते पहिले,
तिथे अनधिकृत बांधकाम चालू आहे.
जातात तोडायला.
तिकडे चाळी होत्या, ते चाळी तोडून बिल्डिंग बांधली होती. ते बिल्डिंग बांधल्याच्या नंतर गफ्फार शेखनी तोडायला लावली ती बिल्डिंग, तर तिकडे संबंधच नव्हता तोडायचा.
जवळजवळ आज ती लोक बेघर झालेली आहेत.
ऍक्च्युली ऐका, तुम्ही
तेव्हाच काय
महानगर पालिका क्या असमर्थ है?
म्हात्रे साहेबांना बोलून घ्या, जिथपर्यंत कारवाईला
महानगर पालिका
तसा काय विषय नाही,
पाठवत नाही आम्ही इथपर्यंत
असमर्थ है क्या? नहीं, लोगों के
तसा काय विषय नाही,
इथून हटणार नाही.
का का तुम्हाला पैसे मिळालेले आहेत,
हिसाब से तो ऐसा ही लग रहा है महानगर पालिका असमर्थ है,
तसा काय विषय नाही.
गफ्फार शेख कडून पैसे मिळालेले आहेत, काय कारण काय?
तो मतलब आप कब तक तोड़ेंगे उसे? आज तोड़ेंगे, उस पर कार्रवाई होगी आज?
तुम्ही साहेबांना भेटा ना, म्हात्रे साहेबांना.
मग तुम्ही म्हात्रे साहेब कुठे आहेत?
उद्या येतील ना सकाळी साहेब
म्हात्रे साहेब आहेत कुठे?
क्यों आए हैं
साईडवर
आज कुठे आहेत म्हात्रे साहेब?
तुम्ही साहेबांनाच बोलवा.
आप इस वक्त आए ये कुछ बता सकते हैं आप हमें?
आता उद्या सकाळी साहेब येतील साईडवर.
नाही नाही, उद्या सकाळी ना साहेब आम्हाला
आता कुठे आहेत?
साहेब विरारला आहेत ना,
आता मला स्वतःला सात दिवस झाले.
विरारला काय? एक एक मिनिट, विरारला काय करतात साहेब?
आज आढावा बैठक आहे ना, त्यासाठी
आढावा बैठक आहे. आता तुम्ही फोनच्या माध्यमातून कॉन्टॅक्ट करू शकता का साहेबांना?
तीनच्या नंतर असते. काय असं करतो, आम्हाला माहित नाही का आढावा बैठक?
केलेला आहे
आयुक्त साहेबांनी
आता करा फोन,
साहेबांना कॉन्टॅक्ट
आयुक्त साहेबांनी ऑर्डर
त्यांना सांगा ऑन कॅमेरा फोन करा.
तुमचे मास्टर साहेब जे आहेत हे जनतासाठी आहेत की पर्सनल कामासाठी आहेत?
जनतेसाठी.
जनता आता त्यांना एवढी ती जनता उभा झाली आहे, त्यांना कमीत कमी इथे येऊन जवाब आके जवाब तो दे सकते थे.
नाही, ते विरारला काम निघालंय त्यासाठी ते गेले.
त्यांची कामं बारा महिने
मतलब आपका कहना है कि उनके पास इनके लिए टाइम नहीं है, उनका जो पर्सनल काम है वही कर सकते हैं.
तसा काय विषय नाही, तसा विषय नाही.
अरे तो आप आए हैं तो आप कुछ संतोषजनक जवाब देंगे इनको. इतनी महिला आपके बीच में खड़ी है.
मी तुम्हाला तेच बोललो ना की साहेब उद्या सकाळी साईडवर येणार आहेत.
हाँ, अरे पर आज जनता यहाँ पे
नाही ना साहेब, आम्हाला वेळच
त्यांना
खड़ी, मतलब
नसतो,
ऍक्च्युली हे बघा ते
आदमी को दवा की जरूरत आज है और कल आप उसको इंजेक्शन देंगे, तब तक तो मर जाएगा.
ज्या वेळेला गवस साहेबांनी याच्यावरती आदेश दिलेला, आदेश गवस साहेबांनी आदेश दिला त्यावेळेला मी समोर होतो, त्या आदेशाचं पालनच होत नाही.
आम्हाला सहा महिने झाले.
म्हणजे तुम्ही वरिष्ठांच्या आदेशाला फाट्यावर मारता का?
नाही, त्यांना लेटर पण दिलेलं आहे, अतिक्रमण काढण्यासाठी पत्र दिलेलं आहे.
तुमच्या हक- हक्कात आपके हक में कुछ नहीं है तो आप क्यों आए हैं इधर?
दिलंय त्या त्या गोष्टीला पण आज पंधरा दिवस उलटून गेले, शेवटच्या तारखेला पण आज पंधरा दिवस उलटून गेले.
सत्तावीस तारीख होती ना तेव्हा मॅडमची बदली झाली, नंतर म्हात्रे साहेब आले. आता म्हात्रे साहेब उद्या सकाळी येणार आहेत साईडवर.
आगरी सेनेच्या वतीने नालासोपारा पूर्वेच्या आचोले डी विभागामध्ये आज आंदोलन करण्यात आलं. यावेळेला अधिकाऱ्यांना रूपाली संदेश पवार यांनी धारेवर धरलं. पुढे काय होणार आहे बातमीच्या माध्यमातून आम्ही आपल्याला सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न करूच. मात्र एका बिल्डरमुळे जर इतक्या लोकांना त्रास होत असेल तर हे अधिकाऱ्यांचं करायचं काय? वरिष्ठांनी दिलेल्या आदेशाचं पालन देखील करत नाही. गेल्या कित्येक दिवसांपासून या सर्व विषयामध्ये पत्रव्यवहार सुरू आहे. वरिष्ठ पदाधिकारी गवस यांनी आदेश दिल्यानंतर देखील मनाली शिंदे यांनी कोणत्याही प्रकारची कारवाई केली नाही. अखेरीस मनाली शिंदे यांनी ट्रान्सफर घेतलं, बदली करून घेतली आणि आता त्यांच्या जागेवरती निलेश म्हात्रे आलेले. आगरी सेनेचं उग्र आंदोलन पाहताच सर्व vasai Virar शहर महानगरपालिकेच्या सर्व vasai Virar शहर महानगरपालिकेच्या सर्व अधिकाऱ्यांची झोप उडालेली आहे. असं असताना तुम्हाला काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून top ten Maharashtra news चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Top ten Maharashtra news, Vasai Virar.